Saptashrungi kitchen मध्ये आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. सहाशे ग्रॅम कांद्याची पात घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात ठेवलेली आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, आवडीप्रमाणे घ्या. मोहरी, जिरे पावडर, लसूण, धने पावडर, हळद, हिंग, लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, तेल पण आवडीप्रमाणे. कढई थोडी मोठी घ्यायची, व्यवस्थित आपल्याला परतता आलं पाहिजे. आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण गॅस मंद करून घ्यायचा आहे. हे मसाले फास्ट टाकून घ्यायचे की मसाले जळायला नको. ह्या पद्धतीने मी सर्व कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. आता ती व्यवस्थित उकळून राहिलेली आहे. तर आपण आता तिला पाच मिनटं थोडंसं वाफून घेऊ. या पद्धतीने आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता आपली कांद्याची पात बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. आता आपण त्याच्यात थोडं थोडं करून पीठ पेरून घ्यायचं. असं लागेल तसं पेरत जायचं. आता राहिलेलं पीठही आपल्याला टाकायचं आहे. या पद्धतीने पीठ तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. या पद्धतीने आपले पीठ पेरून कांद्याची पात झालेली आहे. आता त्याला वाफू द्यायचे चांगलं. या पद्धतीने आपले पीठ पेरून कांद्याची पात होत आहे. ती थोडी खाली लागते, पण तिला सारखी अशी काढावी लागते आणि दोन मिनटं परत आपण असं काढून वाफेत ठेवूया. पद्धतीने आपला पीठ पेरून कांद्याच्या पातीचा झुणका तयार होते. अजून दोन मिनटं आपण याला वाफेत ठेवूया.
या पद्धतीने आपली पीठ पेरून कांद्याची पात होत आहे. अजून दोन मिनटं वाफेत ठेवून घेऊन. आपली पीठ पेरून कांद्याची पात तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.